हो बेबी बाई, हा हा बेबी बाई मस्त आहे तुम्ही तर, मस्त पल्ला झाडता. हा
काय केली बापा म्या मारी मा? हं कायच्या पासून म्या पल्ला झाडला बापा. आरती झाली, प्रसाद भेटला, चालली आता घरी, काम पडले राहते.
काम तर सारेलेच आहे, सारा जिंदगी भरच आहे काम. हा कामाच्या व्यतिरिक्त बी काही असं दहा बारा दिवस काही करा लागते. हा का बस आरतीला आलं, आरती टाळ्या वाजवल्या, आरती संपली, हा दुर्गा माता की जय म्हणलं, प्रसाद घेतला का चाललं घरी. अशानं होते काय बेबी बाई?
मग काय करू मी त्याच्यात जास्तीचं काय करू मी? नाचू कुदू अंगात आणू? हं काय करू तू सांग इंदिरा, काय करू मी?
गरबा करा गरबा. आमच्या गावामध्ये तुम्ही आहे गरबा क्वीन, आम्ही तुम्ही तुम्हाला गरबा क्वीन म्हणतो. हं? तुमच्याशिवाय दुसरी कोणालाच एवढा चांगला गरबा येत नाही, तुमच्याशिवाय गरबा बी पुरा होत नाही.
<laughs> मारी मा इंदिरा, आता गरबा करू आता दिवसानं? हा आता काम धंदे पडले आहे घरी ना, आता गरबा कर म्हणतं काय मले? करू ना रातच्यानं, रातच्यानं करू गरबा, मस्त करू मस्त, बारा एक वाजतोरी गरबाच गरबा. आता काय आता गरबा दिवसानं करत असते काय गरबा? <laughs>
<laughs> रातच्यानच म्हणतो मी बेबी बाई, <laughs> रातच्यानच करू म्हणतो आपण. जरासं बोलावतं काय गरबा काय करू काय हो? हा का काही काही नाही. <laughs> बाजूला टाळ्या केली, आरती घेतला प्रसाद का चाललं. आता मी म्हणली म्हणून म्हणून राहिले. हा आता रात्री करू गरबा, खरंच करू रात्री आज गरबा. तयार राहायचा, हा गरबा करायला तयार राहायचा आज. काय म्हणलं, आज बेबी क्वीन गरबा करणारे.
हो करू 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 मस्त गरबा करू रातच्यानं, काही हरकत नाही करू. आता जाऊ मी.
अहो शांताबाई थांबा बेबी बाई. काय आज आरती, आज रातची आरती कोणाच्या इकडे? घ्या ना बेबी बाईच्या इकडे आज आरती. का हो बेबी बाई, आजची आरती तुमच्या घरची? हा चालेल ना?
हो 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 चालन चालन, करीन ना, मीच करीन आरती मारी मा. आज माताजीची आरती मीच करन. हो ठीक आहे, गरबा बी करीन आरती बी करीन. ठीक आहे. तुम्हाला एकटीलेच नाही करा लागणार बेबीबाई, आम्ही बी साथ देऊ, आम्ही बी करू. असं नाही का आम्ही उभं राहून पाहू, आम्ही बी करू गरबा तुमच्या सोबत सोबत, तुम्हाला पाहू पाहू. काऊन आता दोन तीन वर्ष झाले मले आ आली थसा गरबा करून राहिली, तुम्ही मले पाहिलंच नाही काय? मले पाहू पाहू गरबा करन शिकल्याच नाही काय?
शिकलो ना बेबी बाई, येते आम्हाला बी आता करू मस्त, सगळे सगळेच करू मस्त रंगात आणू आज गरबा.
हो हो चला मग जातो मी घरी. हं
हो चला बेबी बाई, मला बी जावं लागते आता ठेल्यावर, मी जातो ना. आम्ही काही इथं उभं राहतो का?
कल्ली कुठं चालली वा? खोलीवरून घरी आली का तुझ्या पायच नाही टिकत घरी. जराशे घरातले काम करत जाईन जरासं, एक दोन एक दोन. जराही तू काम करायला पाहत नाही तू. हा कसं होईन समोर तू? हे नोकरी केल्यानंच होईन काय? नर्सिंग केल्यानंच होईन काय? घरातलं जराही करा नाही लागणार काय? जराही शिका नाही लागत काय?
येते ना आई मला सगळंच ते येते, असं थोडी काही येत नाही म्हणून सरच येते मला. आणि आई तू आता मला कल्ली म्हणणं सोड, कल्ली नको म्हणत जा. आता मी मोठी झाली, कल्याणी म्हणत जा. साजरं सुजरं नाव आहे माया कल्याणी. आणि काय कल्ली कल्ली म्हणता कुत्रीवाणी?
असं लय मोठी झाली तू, कुत्रीले कल्ली म्हणत असते का? कोण म्हणते कुत्रीले कल्ली? हा
नाही राहते ना असे कुत्र्याचे नाव राहते ना, कल्ली कुल्ली डुल्ली पुल्ली, तशीच म्हणतो मला कल्ली. आता लहानपणी ठीक आहे कल्ली कल्ली करत होती, आता मला कल्याणी म्हणत जाय. हम्म आता मोठी झाली मी, आता कल्याणी म्हणत जाय. तेच ते नाव पडून अजून नाही तर माय कल्ली कल्ली.
हो लय मोठी झाली आता तू, लय मोठी झाली आता. माहित पडलं मला तुझ्या तोंडानं तू सांगितली तर मोठी झाली म्हणून. मला वाटलं तू लहानशीच आहे, आता पायना बांधतो आणि झोपवतो तुला, असंच वाटलं मला. बरं झालं सांगून दिलं तू ना मोठी झाली तू. हो चांगलं आहे मोठी झाली तर. हो होय, अजून किती मोठी होतो? मा आमच्यापेक्षा मोठी होशील काय? मायबापापेक्षा मोठी होशील काय? हा
आई काय बोलतो तू, कशी बोलतो तू? लेकरं मायबापापेक्षा कधी मोठे होतात काय? कितीक बी मी पैसे कमावन, पैशानं श्रीमंत होईन, मोठे होईन, तरी मी तुझ्यापेक्षा बाबापेक्षा लहानच राहीन. आई लेकरं कधी मोठे होत नाही, कोणत्याच यानं कधी मोठे होत नाही लेकरं, लेकरं लहानच राहते, एवढं लक्षात ठेव आई. हं? पण आता मी मोठी झाली तर आता मला कल्याणी म्हणत जाय, ठीक आहे?
हो कल्याणी कुठं चालली सांग? घरात पाय नाही तिथं तू कुठं चालली हं? आता?
मी आई ते कल्पना वहिनी आहे ना, त्याच्या बाळाला पाहून येतो ना. मी गेलती ना त्याच्या डिलिव्हरीच्या टायमाले, तर मी पाहून येतो त्याच्या बाळाले कसं आहे, आता मोठा झाला असेल तू आता.
बापा एक वर्षाचा झाला तो आता, टुनू टुनू चालते साजरा.
हो काय चालत असन, जाऊन येतो मी, पाहून येतो.
हो जाय बापा, ये पाहून जाय. आता तू न केलं बापा होती तिथं तुला आठवण येते त्याची नाही, बाकीच्या लेकराची नाही येत. त्या बेबीच्या नातवाची गाडी आठवण येते तुला.
हो आई जातो मी, पाहून येतो त्याले, मग करू लागतो मी तुला स्वयंपाक.
हो आता रात्रीचाच करू लागतो आता, दिवसात आता झाला आता, जाय ये पाहून.
गेलेच नाही तुम्ही वावरात?
हो जातो जातो आता जातो मी. चहा मान बरं एक कप चहाची झोकी आली बा आज तर असं वाटून राहिलं चहा पिवा अवसाच येऊन राहिल्या काय माहित काऊन तो.
बापा आता ह्या टायमाला चहा, ह्या टायमाला कोण पिते हो चहा? आता तर जेवण झाले, संध्याकाळी पिवा बापा चार पाच वाजता संध्याकाळी बनवून, संध्याकाळी बनवून. आता काय
काय माहित अवसाच येऊन राहिले आज मला तर झोपच येऊन राहिली, रातची झोप नाही झाली बरोबर त्याच्या यानं होय. मान ना एक कप चहा मान, चहा पिऊन जातो वावरात. चहा पिलं का कसं दिमाग खुलून जाते. हं? मान एक कप चहा मान, चहा पिऊन जातो.
मग आतापर्यंत काऊन नाही मांडायला लावलं पुष्पाला चहा? हा सुनीला सांगत जा ना हो जरासं काम, मलाच सांगता, माहीत वाट पाहून राहिले होते चहासाठी, मलाच सांगता कोणी काम.
अं, मांडणं मांडणं तूच मांडणं. सोनबाई कामात असन काय, सोनबाईलेच काम सांगत राहू काय? तर तू मान मान, तू न तू हातचं चाय आवडते मला, मान एक कप चहा मान, तू पिऊन घेतो, तू हे दिमाग खुलून जाईल.
थांबा. पुष्पा. हो आई बोला ना, काय म्हणता? आलं का आरती झाली का? हो झाली आरती झाली. त्या बाबाला एक कप चहा मांडून दे बरं, वावरात जातो म्हणते, त्याचा दिमाग बंद झालं म्हणते, चहा पिऊन खुलते म्हणते मग दिमाग. मांड एक कप चहा त्या बाबासाठी. बरं ठीक आहे, दोन कप मांडू का मग? तुम्ही पिऊन घे जा. नाही मी नाही पित बापा ह्या टायमाला चहा, त्याच्यासाठी एक कपच मांड. तू तुझ्यासाठी मांडशील तर मांडून घे, माझ्यासाठी नको मांडू बापा.
आज कोणता कार्यक्रम ठरवला मग देवीपाशी?
गरबा म्हणतेत बापा, गरबा खेळू म्हणते आज.
अरे वा, चांगला आहे. गरबा तर आपल्याला आवडते बा.
काय हो रमेशचे बाबा, बाया आयावाने खुश होता बाप्पा गरबा म्हटलं का? एवढा गरबा म्हणजे काय बाया खेळतात बाबा.
अन कोण म्हणते बायाच खेळते, माणसंही खेळते.
हो खेळते, माणसं खेळते, पण बाया जास्त खुश होते आणि तुम्ही तसेच होऊन राहिले. आई चहापत्ती नाही ना? काय चहापत्ती नाही ना? ऐन वेळेवर सांगून राहिली चहापत्ती नाही म्हणून. पहिले काय झालं सांगाले? पहिले सांगत जाय ना पुष्पा, काही बी संपलं ना दोन तीन दिवसाचं असलं तर सांगून देत जाय, आणून ठेवून देतो आपण, अशी खाळ नाही पडत घरामध्ये, अशी पुरी खाळ पडू देतो घरामध्ये आणि मग सांगतं टायमावर. आणि आता ह्याच टायमाला पाहुणे आले असते तर पाहुण्याच्या देखत झाली असती हलकी बेइज्जती. पाय बाई यायच्या घरी चहापत्ती बी राहत नाही. आई माझ्या ध्यानच नाही राहिलं आता, होते होते दोन तीन वेळा चहा झाला ना त्याच्यानं, अं, विसरूनच गेली मी.
काही हरकत नाही सुनबाई, काही हरकत नाही, आणतो मी बेबीबाईच्या दुकानावरून.
तुम्ही बसा, मी आणतो चहापत्ती, बसा तुम्ही.
आता तू काय जातो, आणतो ना मी.
नाही मीच आणतो, माय काय पाय तुटले नाही, जाता येते मला अजून जवान आहे मी, अजून काही म्हातारी नाही झाली. जातो मी बातना आणतो. पुष्पा दूध आणि साखर टाकून ठेव पाणी, मी आणतो चहापत्ती बात. हो आई घेऊन या मग. अजून काय लाग अजून काही लागते का पुष्पा? सांगून दे, सांगा मग घेऊन येतो, नाही तर म्हणशील स्वयंपाकाच्या टायमाले आई संपलं. बाकी सगळं आहे आई, काही लागत नाही, फक्त चहापत्तीच लागते. बरं ठीक आहे.
अरे काय योगायोग येऊन राहिला नाही, आपली भेटच होऊन राहिली घडी घडी. तुम्ही चालले का आजच? चला संग मग जाऊ, तुमच्यापाशी चिल्लर नसो ना <laughs> तर मी भरतो तिकीट. चला मग तिकडे गेल्यानंतर मग चिल्लर कर्जा देऊन देजा माझे पैसे. तसं नाही दिले तर चालते, पण तुम्ही आपल्या स्वाभिमानी त्याच्यानं तुम्ही ते पन्नास रुपये देवाले घरी आलत्या तुम्ही एवढ्या रात्री, तर तो मग मी कसा म्हणून नाव नको द्या म्हणून देऊन देजा. चला संग मग जाऊ.
अं, हो आजच नाही जात मी, आताच नाही जात मी, आता जाईन मी आठ आठ दिवसानं जाईन आता मी, आठ दिवस ब्रेक आहे आमच्या कॉलेजची, तर जा तुम्ही. आणि योगायोग म्हणजे मी इकडे त्या आहे ना कल्पना वहिनी त्यांच्या घरी चालले, आणि चिल्लर आहे हा माझ्याजवळ आता, आता काही टेन्शन नाही. आता मी घरून जाणार आहे ना तर चिल्लर घेऊनच जाणार आहे. मी तिकडून खोलीवरून आले ना त्याच्या चिल्लर नव्हती तर.
असं असं मी म्हटलं की आजच जाता का तुम्ही? बरं ठीक आहे, राहा मग गावात राहा तुम्ही मग आता आठ दिवस नाही.
रात्री मी आलतो आरतीत, दिसले दिसलो मी? तुम्ही आई बाबा जवळ होत्या उभ्या, तुमच्याच घरची होती वाटते रात्री आरती तुमच्या हातची.
हो, आमच्या हातची होती रात्री आरती. दिसले ना तुम्ही तिकडे कोणत्या उभे होते, दिसले होते मला तुम्ही. आणि तुम्ही रोजच छत्री घेऊन जाता ना? आज तर पावसाचं वातावरण दिसत नाही ना?
दिसत नाही आपल्याला आता असं मोकळंच दिसते, पण कधी असे ढग येऊन जाते आभाळात, दिसत नाही. आपल्याला वाटते हाय नाही, पण ते राहते. म्हणून आपली छत्री असो, म्हणून मी छत्री घेऊनच जातो.
हो, कोणत्या कोणत्या गोष्टी असतात अशा आपल्याला वाटतात की आहे नाही, पण त्या असतात आणि होऊन पण जातात. कधी कधी आपल्याला वाटते होणार नाही, पण होऊन जातात.
हम्म बरोबर आहे तुमचं, होऊन जाते.
चल अमाय कल्याणी, बापरे, त्या दिवशी तर मायले की मोठ्या झगडला आलं होती याच्या संग, आता याच्या संग उभी राहून गोष्टी करून राहिले. बापा हे काय होय बापा.
बरं ठीक आहे, चला मी चालतो, गाडी भेटली पाहिजे. मग तिकडून लवकर येवाच बी राहते पाणी पावसाचा. मग बाई म्हणते लवकर येत जाय म्हणते, त्याच्या ना चला चालतो.
बोला ना, बोला बोला तुम्ही, गोष्टी चालू असेल तुमच्या, महत्वाच्या गोष्टी असेल ना, बोला बोला तुम्ही. मी काय म्हणतो बापा, मला काऊन भेटा, मला काऊन सरमता, मी इकडे दुकानात चालली चालली मी, मी काय थांबतो काय इथं, चालली मी. बोला ना तुम्ही, बोला बोला.
नाही नाही, काही महत्वाच्या गोष्टी नाही बाई, आपलं मी इकडून चाललो होतो, या इकडून चालल्या होत्या, भेट झाली तर बोलत बसलो होतो. काही नाही, आता चाललो ड्युटीवर चाललो मी.
असं असं ड्युटीवर चालले का? हा जा जा. नाही काही बाकी असेल तर बोलून घ्या, मी आली तर चालले तुम्ही, बोलून घ्या. मी चालली, मी दुकानात चालली.
नाही काय
नाही नाही, बोलून घ्या, बोलून घ्या तुम्ही, बोलून घ्या, मी चालली दुकानात. मी का थांबतो काय इथं, बोलून घ्या. कल्याणी बोलून घ्या, संदीप भाऊ बोलून घ्या तुम्ही, मी चालली दुकानात. काही नाही बोलायचं गंगा काकू ते काय बापा.
बरं ठीक आहे, हा जातो मी. हं?
हो हो ठीक आहे, जा तुम्ही. आता मी इथं तिकडेच चालली होती दुकानाकडेच. गंगा काकू बी बोला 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 तुम्ही, बोला तुम्ही, काय बोला तुम्ही, बोला तुम्ही करते फालतूची. तर उभे होते भेटले म्हणून बोलत होती जराशी. द्या बरं बेबी बाई मला चहा पत्ती द्या पटकन, रमेशच्या बाबा वाट पाहून राहिले चहाची.
बाप्पा आता ह्या टायमाले चहाची वाट पाहून राहिले. आता ह्या टायमाले कोण पेते हो चहा मारी मग? हा दुपारच्या टायमाले?
हो ना बेबी बाई म्हटली त्याले ह्या ह्या टायमाला कोण चहा पिते म्हटलं तर काय माहित हुकी चाली म्हणते आज म्हणते चहाची, चहा पिवशा लागून राहिला म्हणते, आवसा येऊन राहिला त्याले, आवसा येऊन राहिला त्याले, तर म्हणून चहा मान म्हणते, वावरात जातो म्हणते. पुष्पाले म्हणली मान वर चहा, पुष्पा म्हणते चहापत्ती नाही आहे. आली बापा तात्काळ चहापत्ती घेवाले द्या एक एक पाय पुडा चहापत्तीचा द्या पटकन.
अं, हो हो येते येते कधी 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 रातच्यानं झोप नसून गेली बरोबर तर आवसा येत असतीन तर हो मग चहा पेला का खुलं खुलं लागन त्याइले. हो देतो थांब.
अमाय कल्याणी, अहो नाही सांगत ना मी, गोष्टी केली नाही, येऊन गेली माझ मग इकडे दुकानाकडे. मी नाही सांगत कोणाले, मी नाही सांगत तू आई बाबाले का तू त्याच्या संग बोलत होती म्हणून, कोणाला नाही सांगत मी, तू नको टेन्शन घेऊ.
काकू काय तुम्ही काय सांगत नाही ना असं तसं काय म्हणजे बोलली बाबा फक्त त्याच्या संग. ते इकडून चालले होते, मी इकडे येत होते, मी कल्पना वहिनीला भेटायला आली. मी काय तुम्हाला म्हणायला आली काय का तुम्ही नाव नको सांगा? मी काय काय गलत काम करत होते? मी फक्त बोलत होते बापा, ते म्हणे कुठं चालली म्हणून मी म्हणलं बाई इथं चालली. त्याला वाटलं का मी बी तिकडे चालली बा त्याच्यानं. सांगा नाही सांगा म्हणजे काय, जा सांगा. काय गंगा काकू तुम्ही बी बा बोल बोल काय बोलाव त्याच्या संग, दोन शब्द बोलली फक्त. अहो एवढे बापा किती बोलतो व कल्याणी, हा जराशी कमी बोलत जाय ना हो बाई. आता लय मोठी झाली पण तू कल्याणी, आता तू नर्सिंग शिकली, आता कल्पनाची डिलिव्हरी केली तर तू स्वतःला का डॉक्टरीन समजून राहिली काय? हा एवढी उद्धटपणाने बोलून राहिली मला. काकू तुम्ही कुठची गोष्ट कुठं नेऊन राहिल्या तुम्ही? मी काय तुम्हाला उद्धटपणाने बोलली का शिवाय दिली काय तुम्हाला? तुम्ही म्हटले मी तुम्हाला काकू काकू तर म्हणून राहिले, तर तुम्हीच तर लावलं करा ना, बोल त्याच्या संग बोल त्याच्या संग, आणि नाव नाही सांगत नाव नाही सांगत, काय काय होते सांगा सांगा जा सांगा माझ्या आईले सांगा मा बाबाला सांगा. हो आता त्या दिवशी तर मार झकडल्या हो दोघे जणी, दोघे मायले की त्याच्या संग आणि पार्वती संग. मग आज काय गोष्टी करत होती त्याच्या संग? काय एवढं काम पडलं होतं त्याच्या संग गोष्टी करायचं? तसं नाही काकू, त्या दिवशी आम्ही मला गैरसमज झाला होता तर म्हणून आम्ही न माझी आई झगडलो. पण त्या दिवशी मी काल आली का नाही तर त्यानं मापाशी चिल्लर होते, त्यानं पन्नास रुपये दिले त्या गाडीवाल्याने, तर मी ना त्याच्यापाशी नेऊन दिले रातच्यानं. तर तेच म्हणत होते ते अजून चिल्लर नाही का बा तुमच्यापाशी, तर चला मी भरतो तुमची तिकीट. असं होय. आता झगडलो त्या दिवशी म्हणून काय दोन दोन गोष्ट बोलू नाही शकत काय? हम्म असं असं गैरसमज झाला होता म्हणून भांडल्या नाही दोघे जणी. बरं बापा. बेबी आता हाय का कल्पना वहिनी? आणि बाबू आहे लहान बाबू, मी त्यालाच भेटायला आले.
आहे हो आहे, कल्पनाही आहे आणि तो लहान बाबू बी आहे. जा भेटून घे, जा बोल.
हो बेबी आता. बेबी बाई मी खोटं नाही बोलत, मस्त उभे राहून गोष्टी करत होते त्या पार्वतीचा भाऊ आणि हे कल्याणी. आणि आता पा कशी तोंडाले जितते, कशी ओरपलं तिनं मा तोंडाले, कशी ओरपते, कशी मुजोऱ्या करते. हा मुन्नी सारखीच आहे, मुन्नीचे दोन्ही लेकरं तिच्याच वाणी आहे. शामरा भाऊ आणि तर जराही नाही आहे शांत, कशी तोंडाले ओरपते. हा
करू दे व गंगा, करू दे. त्या तोंडाले ओरपलं तीन आणि तू कायले आता डबल गोष्ट नको काढू. करू दे गोष्टी करते तर तुझ्यावर येऊन पडन. हो फालतूची ते तू माहित आहे ना मुन्नी कशी आहे, अजून तुझ्या संग झगडन, त्याच्यापेक्षा तू त्याच्यात मंदात पडूच नको. ते कोणाही संग गोष्टी करे तिची पोरगी, करू दे. आणि दोन गोष्टी केल्यानं दोन गोष्ट बोलल्यानं काय वाईट होते काय? हम्म कोणाही संग.
पाहायचा बेबी बाई, असंच दोन गोष्टी बोलता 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 किती दूरपर्यंत चाललं जाईन हे प्रकरण, पाहायचा तुम्ही.
हम्म राहू दे जाऊ दे, किती दूरपर्यंत जाऊ आपल्याला काय. पाहिन पाहत बसन ते मुन्नी. घे तू चहापत्ती घेवाले आली ना, घे तू चहापत्ती.
प्रज्वल ओळखलं मला? प्रज्वलच नाव ठेवलं ना वहिनी? हा हा प्रज्वल, प्रज्वलच नाम है. अच्छा नाम रखा वहिनी, नाम अच्छा रखा. काय प्रज्वल, कोणी प्रज्वलला कोणती भाषा शिकवता मग वहिनी? हिंदी का मराठी? तुम्ही तर आज भी मराठी नाही बोलत बा, हिंदीच बोलता. मेरी ना जुबान ही नहीं पलटती कल्याणी, क्या करूं मैं? बहुत कोशिश करती हूँ मैं मराठी बोलने की, समझ जाती हूँ मैं, सारी समझ जाती हूँ मैं, लेकिन मैं कोशिश करती हूँ, लेकिन मेरी जुबान ही नहीं पलटती, हिंदी आ जाती है. अभी बचपन से हिंदी बोली हूँ तो अभी हिंदी आ जाती है. बोला करो वहिनी, बोला करो आप, हर रोज बोला करो. बेबी आत्या के साथ हिंदी नहीं मराठी बोला करो, और कल कल्पेश भैया के साथ भी मराठी बोला करो, और प्रज्वल के साथ कौन सी हिंदी बोलते हो क्या? फिर वो भी हिंदी सीखेगा. बोलती हूँ मैं, लेकिन नहीं आती मुझे, जुबान ही नहीं पलटती मेरी. मराठी बोलती हूँ मैं, मराठी दो शब्द मराठी बोली बस हिंदी आ जाती है, फिर फिर हिंदी पूरा ऐसा होता है. तो प्रज्वल के साथ भी मैं हिंदी बोलती हूँ. प्रज्वल तो मुझे लगता है दोनों भाषा सीखेगा, हिंदी भी मराठी भी. अभी मम्मी जी और ये इसके पापा मराठी बोलते हैं और मैं हिंदी बोलती हूँ, तो फिर प्रज्वल मिक्स भाषा बोलेगा, हिंदी मराठी मिक्स. हाँ ऐसा ही हो रहा है कल्याणी, मिक्स बोलता है वो. नहीं नहीं वही नहीं, आपको मराठी तो सीखनी होगी, आपको मराठी सीखनी होगी. मराठी सीखो, मराठी बोलो. अभी इधर आए हो ना तो इधर मराठी बोलो, अभी सीखो आप, कोशिश करो. करती तो हूँ मैं. तर मग आता वहिनी हेच करती तो हूँ मैं, हेच मराठीमध्ये बोला. मराठी में अं, करतो तो होतो मी. <laughs> वहिनी करतो तो होतो नाही, करते मी, मी प्रयत्न तर करते मी, असं म्हणायचं. अच्छा ऐसा बोलने का, प्रयत्न तो करते मी. देखो कितनी अच्छी मराठी आती है आपको, और मराठी नहीं बोलते हो हिंदी बोलते हो. चलो अब मराठी बोला करो, ठीक है. और बाकी हाल चाल कैसा है? ठीक है? प्रज्वल की तबीयत वगैरह सब सही चल रहा है? कल्पेश भैया वगैरह सब सही है कल्याणी, सब सही है, सब अच्छा है, सब अच्छा है, क्या बोलूं. और आपकी पढ़ाई हो गई पूरी या चल रही है? चल रही है, ये ये साल है बस, फिर हो गई पूरी. फिर बन गए आप पूरी तरह से नर्स नहीं? फिर जॉब करोगे नहीं? हाँ, फिर डिप्लोमा मिल जाएगा, फिर देखेंगे कहीं कोई सरकारी हॉस्पिटल में करूंगी जॉब तो करूंगी. अभी इतनी पढ़ाई की तो पैसा तो कमाना पड़ेगा ना अभी. हाँ हाँ कल्याणी, पैसा तो कमाना पड़ेगा, पैसा तो कमाओ, गरीब मत रहो, कमाओ, मेहनत करो, कमाओ, गरीब मत रहो, सही है. आरतीला चालली का पार्वती? हो, आज बेबीबाईच्या हातची आहे ना आरती, तू नाही चालत काय? चालतो ना मी तर आरतीला तर चालले मी बी. चाल ना तर मग, टाइम तर झालाच आता आरतीचा, आले असं बेबीबाई आरती घेऊन, चल. हो जाऊ आरतीला तर जाऊ, पण पार्वती त्याच्या पहिली एक गोष्ट आहे तू हे पाय, तुझ्याबद्दल मला काही वाटलं म्हणून मी तुला सांगून राहिली, नाही तर मला काही मतलब नव्हता या गोष्टीचा. हम्म?
काय आता काय झालं? आताच काही झालं नाही, पण समोर होऊ शकते पार्वती, एवढं तू लक्षात ठेव, समोर होऊ शकते. म्हणून मी तुला पहिले सावधान करून राहिली आणि पहिले चेतावणी देऊन चेतावणी देऊन राहिली, तुला खबर सांगून राहिली मी. मला माहित झालं म्हणून तुला सांगून राहिली. हो, मला वाटते गावामध्ये शांतता राहिली पाहिजे म्हणून तुला सांगून राहिली. तर तू ऐक चांगल्या ना गोष्ट बरोबर आत्मसात करजो. काय म्हणतो मी. काय झालं बाप्पा एवढं? गंगा सांग ना पटपट, काय होय, काय झालं, कोण काय केलं बाबा? माई पिंकी तर लहान शाळेत जाते न घरी येते बापा, मा भाऊ बी कामाला जाते न घरी येते, पिंकीचे बाबा बी कामाला जाते, त्याचं तर लेणं देणं नाही बापा. मग काय झालं, कोण काय केलं? लेना देना तुझ्या भावाचाच आहे पार्वती. एक गोष्ट आहे का, तर त्या मांगल्या दिवशी किती दोघी जणी मुन्नी आणि तिची पोरगी किती तुझ्या संग झगडा करायला आल्या होत्या, दोघी मायलेकी आल्या होत्या ना. काय ना त्या भावाच्या येणंच ना, त्या भाऊ बोलला होता तिच्या पोरीने, म्हणूनच ना. हो, त्या वेळेनं बोलला होता तो बापा. आता त्यानं साध्या मतानं म्हणलं, तिला वाईट वाटलं, त्या आल्या झगडाले. मग तर मग झालं ना, झालं ना मग मग आता काय झालं तर? आता दुपारी मी चहा पत्ती घेवाले बेबीबाईच्या दुकानात चालली होती, कल्याणी आणि तुझ्या भाऊ दोघं जण उभे राहून गोष्टी करत होते. मी आली, हा मी आली तर तुझ्या भाऊ सटकन निघून चालला होता. हा तर काय गोष्टी करत होते ते दोघं उभे राहून? हा आणि हे गोष्ट जर कल्याणीच्या माईले मुन्नीले माहीत पडली तर बदनामी तुझ्याच भावाची होईल. मुन्नी अजून येईन तुझ्याच संग भांडाले, त्या भाऊ मा पोरी संग काय बोलला काऊन बोलला, तिले तिच्या पोरीची गलती नाही दिसणार ना, तिची पोरगी बी फिरून जाईल मग तेव्हा. एवढं लक्षात ठेव पार्वती, अजून ते त्या संग झगडा येईन बा. हो काय मला माहित नाही गड्या, आता डब्बा घेऊन छत्री घेऊन मा भाऊ निघाला चाललो म्हणे. आता मग इकडे गावामध्ये काय कोणा संग बोले काय ते नाही माहित मला, मी घरीच होती. बोलत होते, उभे राहून बोलत होते. हा मी लय बोलली तरी इले, त्या भावाला बी म्हटली बोला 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 करा गोष्टी करा गोष्टी, महत्वाच्या गोष्टी असं म्हटलं तुमच्या, मी चालली म्हटलं तर नाही म्हणे काही महत्वाच्या गोष्टी नाही म्हणे, भेटलं म्हणे आम्ही, हे बाई इकडे चालली होती मी इकडे चाललो होतो म्हणे, तर जरासं बोललं म्हणे, असं म्हणे त्या भाऊ. आणि ते बी तशीच म्हणे कल्याणी. मग पार्वती तेव्हा हिनं कल्याणीनं तिच्या मायनं एवढा झगडा केला त्या भावासंग, असा बोलला असा बोलला, मला छत्रीत म्हणते मग छत्रीत म्हणते. मग उभं राहून बोलायची काय गरज कल्याणीला आता त्या भावासंग? हा तर त्या भावाला समजावून सांगतो आता, तिच्या संग बोलायचं नाही म्हणा. हे करीने करण कल्याणीची पोरगी येऊन येऊन पडन त्या भावावर, गाव सोडायला लागन त्या भावाले. हो समजून घे तू, समजाव त्या भावाले. हो बरोबर आहे गंगा, तू आता त्याले बोलायची काय गरज आहे, एकमेका संग नाही बोललं पाहिजे. आता मी आरती झाली म्हणजे घरी जातो आणि बोलतो मा भावाले, काऊन तिच्या संग बोल बोलला म्हणून तू. पाय बा पार्वती, गावामध्ये झगडे नाही झाले पाहिजे म्हणून मी तुला चुपचाप ही गोष्ट सांगितली. तू त्या भावाला सांभाळून घे, समजावून दे. आता हेच गोष्ट जर मी मुन्नी जवळ जाऊन सांगन का नाही का तुझी पोरगी बोलत होती त्याच्या संग, हा बाबा बाबा होईन ते माझ संग झगडा करन, मान्यच नाही करणार ते, म्हणून मी तिले सांगितली नाही, तुले सांगितली. त्या भावाला अटक, ते आपने आप आठवून जाते. बरं झालं गंगा तू माझ जवळ सांगितली ही गोष्ट, नाही तर ते मुन्नी अजून गावभर करत होती मा भावाची बदनामी. आता बोलतो मा भावाले आता. हो चल आता आरतीले, चल आता आरतीची तयारी बी झाली असेल, चल.
माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी, माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू आरती. माझ्या दुर्गा देवीला नेसू हिरवा पातळ, सिरी सोन्याचे मुकुट हाती घेऊन त्रिशूळ. माझ्या दुर्गा देवीला नेसू हिरवा पातळ, सिरी सोन्याचे मुकुट हाती घेऊन त्रिशूळ. नाकी मोत्याची हायनात कानी घातले तडूल, नाकी मोत्याची हायनात कानी घातले तडूल. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू आरती. माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी, माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू आरती. माझ्या दुर्गा देवीच्या हाती सोन्याची तलवार, झाली वाघावर स्वार करी रक्षण पार. माझ्या दुर्गा देवीच्या हाती सोन्याची तलवार, झाली वाघावर स्वार करी रक्षण पार. दैत्य घेऊन पायासी आई निघाली उदासी, दैत्य घेऊन पायासी आई निघाली उदासी. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू आरती. माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी, माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू आरती. अंबाबाई रेणुकाई कालिकाई जगदंबाई, अंबाबाई रेणुकाई कालिकाई जगदंबाई, यांची आरती करून मन आनंदित होई, यांची आरती गायली या माधवी राजान, यांची आरती गायली या माधवी राजान. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू आरती. माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी, माझ्या दुर्गाच्या मंदिरी करू आरतीची तयारी. चला चला ग सयानो हिची करू आरती, चला चला ग सयानो हिची करू.